अमरावती नजीकच्या रेवसा येथे आरोग्य मंदिरमध्ये राष्ट्रीय जंतनाशक दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन आरोग्य सहाय्यक जिल्हा प्रशिक्षण केंद्र तथा जिल्हास्तरीय पर्यवेक्षक अमरावती तालुका प्रवीण ढोले यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थित म्हणून समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर अंकुश मानकर, मुख्याध्यापक चतुर्जी उके आश्रम शाळा रेवसा येथील चौरे सर आणि आरोग्य सेविका मोनाली खेरडे हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विशाखा ठोंबरे यांनी कौशल्यपूर्ण पद्धतीने केले. यावेळी मुलांना जंतनाशक गोळ्या वितरित करण्यात आल्या, तसेच जंतनाशकाचे महत्त्व व परिणामकारकता याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. हा उपक्रम मुलांच्या आरोग्यासाठी महत्त्वाचा असून उपस्थित विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेतला, तसेच आरोग्यविषयक जनजागृतीसाठी माहिती सांगण्यात आली. Ramchandra Mundane, the sting operation news, Tiwsa.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.